नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या सातव्या म्हणजेच तूळ राशीची आपल्याला माहिती घ्यायची आहे. मंडळी, हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला लागू पडतील असं आम्हाला बिलकुल म्हणायचं नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम आपल्याला अनुभवायला मिळतात. हा ज्योतिषशास्त्रीय नियम विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ जे शुभ किंवा अशुभ परिणाम आहेत ते मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि करू शकता आपण या महिन्याचं सुंदर असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन एक मे पासून होत आहे, ते चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या राशीला आठव्या म्हणजे कुंडलीच्या काहीशा अशुभ स्थानातून गोचर भ्रमण होते तूळ राशीला. अर्थात त्यामुळे होतो आहे विपरीत राजयोग आपल्या तूळ राशीला. काय बरं असणार आहेत ह्या गुरुग्रहाची शुभ आणि अशुभ फळे या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीसाठी आपल्याला जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण केलेला आहे, तो त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता आणि मुद्दाम पहा. चला तर मग जाणून घेऊया हा महिना म्हणजे मे महिना आपल्या तूळ राशीला नक्की काय बरं देतो आहे परिणाम. तर पहिल्यांदा जाणून घेऊया ते म्हणजे आपण मगाशी उल्लेख केलेला गुरुग्रहाचा होणारा विपरीत राजयोग. जेव्हा गुरुग्रह आठव्या घरामध्ये येतोय तेव्हा हा विपरीत राजयोग आपल्या राशीला या वर्षभरामध्ये अनुभवायला मिळणार. मग विपरीत राजयोग म्हणजे काय, तर एखाद्या चालता न येणाऱ्या व्यक्तीला अचानक चालायला यायला लागतं, ऐकू न येणाऱ्या व्यक्तीला अचानक ऐकायला यायला लागतं, याला ज्योतिषशास्त्रानुसार विपरीत राजयोग म्हटलं जातं. थोडक्यात काय, तर काही अडचणी असतील, अडचणी येणार, त्या आलेल्या अडचणींवरती मात करून पुन्हा एकदा नव्याने जो उभं राहिला हा गुरुग्रहाचा विपरीत राजयोग आपल्या राशीच्या मंडळींना अनुभवता येतो आणि शुभ परिणाम देतो आणि पहिल्यापेक्षा जास्त प्रगतीचा कालखंड दाखवतो. अर्थात या महिन्यातील ग्रहयोग कसे आहेत, तर शुक्र आणि रवी यांचे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात सातव्या घरातून होणारे गोचर भ्रमण. आरोग्याच्या बाबतीमध्ये ते मात्र आपल्याला सांगतंय प्रचंड काळजी घ्या आरोग्याच्या संदर्भातली, विशेष करून सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन या संदर्भात. आरोग्यामुळे मानसिक ताणतणाव थोडासा वाढू शकतो, तेव्हा अवश्य आरोग्याच्या तक्रारींकडे थोडंसुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही या संपूर्ण मे महिन्यामध्ये. तर दहा मे पर्यंत सहाव्या घरातून बुधग्रहाचं गोचर भ्रमण जे मीन या त्याच्या नीच राशीमधून होत असल्यामुळे आपल्या महत्त्वाच्या कागदपत्रांची, आपल्या वैयक्तिक जीवनातल्या गुप्त गोष्टींची, माहिती बाहेर जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायला सांगतो आहे बुधग्रह दहा तारखेपर्यंत. नाहीतर उगाचच आपल्या विरोधकांना आयतं कोलीत हातात मिळू शकतं, आपल्या विरोधात ब्लॅकमेल होण्यासारखे अनुभव सुद्धा या काळात येऊ नये म्हणून अवश्य काळजी घ्यायची आहे आपल्याला. कोणत्याही महत्त्वाच्या कागदपत्रांवरती सह्या करण्यापूर्वी अवश्य कागदपत्र समजून घ्या, वाचून घ्या. काही कायदेशीर बाबी जर त्याच्यामध्ये असतील तर योग्य वकिली सल्ला घेऊनच नंतर निर्णय घ्या, नंतरच सह्या करा. आपल्या कुंडलीच्या दुसऱ्या घराचा स्वामीग्रह, धनस्थानाचा स्वामीग्रह मंगळ हा संपूर्ण महिन्यासाठी कुंडलीच्या सहाव्या घरातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे आपल्याला आपल्या बोलण्यावर थोडंसं द्यायचं आहे कठोर लक्ष. हो, बऱ्याचदा चुकीच्या वेळी, चुकीच्या ठिकाणी, चुकीच्या लोकांबरोबर चुकीचं बोलणं आपल्याला त्रासदायक ठरू शकतं आणि आपल्या गुप्त शत्रूंच्या संख्येत वाढ होऊ शकते. याचा अनुभव या महिन्यामध्ये आपल्याला घ्यायचा नसेल, घ्यायचा नाहीच आहे नसेल म्हणून फार काळजीपूर्वक आपल्याला आपल्या बोलण्यावर आणि नातेसंबंधातल्या व्यवहारावरती कटाक्षाने फार सांभाळून लक्ष द्यायचं आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये व्यवसाय, नोकरी यामध्ये चांगला अनुभव येण्यासाठी, नावलौकिक वाढण्यासाठी अधिक मेहनतीची गरज मात्र भासणार आहे, पण परंतु ही मेहनत वाया मात्र जाणार नाही. त्यामुळे मेहनत घ्या आणि यशस्वी व्हा. सातव्या घरातील उच्चीचा रविग्रह व्यावसायिकांना सरकारी क्षेत्रातून लाभाच्या संधी उपलब्ध करून देईल, तर आपल्या जीवनासाठी चा आपल्या व्यावसायिक व्यवसायात सल्ल्याचा फायदा होईल आणि व्यवसायातील आपलं मनोबल सुद्धा रविग्रह वाढवायला मदत करेल. दहा मे नंतर सातव्या घरामध्ये येणारा बुधग्रह इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातील व्यावसायिकांना नवीन व्यापाराच्या संधी मिळवून देणारा राहणार आहे. तसेच ज्यांना व्यवसाय आपल्या जोडीदाराबरोबर करायचा आहे, पार्टनर ऑफ लाईफ आणि पार्टनर ऑफ व्यवसाय, त्यांना चांगल्या लाभाचा योग या महिन्यामध्ये जुळून येतोय, त्याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. या महिन्यातील रवी शुक्र या ग्रहांचा युती योग जीवनातील सुख समृद्धी, यश, आनंद द्विगुणित करायला खूप सुंदर मदत करताना ठरतो आहे. मात्र आपल्या जोडीदाराच्या आरोग्याकडे थोडं जास्त लक्ष द्यायचं आहे या संपूर्ण महिन्यामध्ये. मुलांच्या प्रगतीच्या मात्र चांगल्या बातम्या कानावरती यायला सुखद अनुभव द्यायला उत्तम आहे. पंचम स्थानातील शनिग्रहाचं गोचर भ्रमण विद्यार्थ्यांना शुभ परिणाम मिळवून द्यायला सुद्धा मदत करेल. विशेष करून कायदा, इंजिनिअरिंग, ॲग्रिकल्चर, बिझनेस मॅनेजमेंट अशा ज्या विषयामध्ये आपण मंडळी काम म्हणजे अभ्यास करताय, शिक्षण घेताय, दुसरं म्हणजे शेअर मार्केट, चार्टर्ड अकाउंटंट अशा विषयामध्ये शिक्षण घेणारी जी विद्यार्थी मंडळी आहेत आपल्या राशीची, त्यांना हा महिना विशेष अनुकूल आणि शुभ राहणार आहे. तर ज्यांना शिक्षण घेता घेता प्रत्यक्ष व्यवहारामध्ये किंवा नोकरीमध्ये यायचं आहे, प्रॅक्टिकल नॉलेज वाढवायचं आहे किंवा स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करायचा आहे, अर्थात आपलं नॉलेज वाढवण्याकरता त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये आपला हा निर्णय घेऊ शकता. ही सूचना आहे सगळ्या विद्यार्थ्यांना ज्यांना हा निर्णय घ्यायचा आहे. शुक्र रवी ग्रहांचा शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना जोडीदाराचा शोध घेण्यासाठी उत्तम आहे. परंतु या वर्षभरामध्ये गुरुग्रह राशीला आठवा असल्यामुळे विवाहासाठी मुहूर्त काढायचा झाल्यास आपल्या स्थानिक गुरुजींचा सल्ला मात्र घ्यायला बिलकुल विसरू नका. कारण राशीला चौथा आठवा बारावा गुरु जेव्हा असतो त्यावेळेला विवाह करण्यापूर्वी गुरुग्रह शांती केली जाते, उत्तम ती राहते. यासाठी अवश्य आपल्या स्थानिक गुरुजींचा सल्ला घ्यायला विसरू नका, कारण हा कालखंड संपूर्ण वर्षभरासाठी आहे आणि म्हणूनच या वर्षभरासाठी विवाह करण्यापूर्वी गुरुजींचा सल्ला अवश्य घ्या. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात राशीला आठवे येणारे आणि युती करणारे गुरु, शुक्र, रवी हे ग्रह सासूरवाडीकडून आर्थिक लाभ आणि सहकार्य मिळवण्यासाठी आपल्याला मदत करताना दिसत आहेत. तर अचानक धनलाभाचा व वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळवून देणारा हा ग्रहयोग आपल्यासाठी असणार आहे. त्याचा लाभ या महिन्यामध्ये संभवतो आपल्या राशीच्या मंडळींना. त्यामुळे आपल्या जुन्या काही गुंतवणुकी केलेल्या असतील त्यामध्ये होणारा लाभ अवश्य एकदा तपासून घ्या. काही चांगले लाभ जर त्या गुंतवणुकीतून मिळत असतील तर अवश्य ते लाभ पदरात पाडून घ्यायला हा महिना उत्तम आहे. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमध्ये मात्र अचानक धनप्राप्तीचे योग आहेत का ते मात्र अवश्य तपासून घ्या, कारण सगळ्याच राशीच्या मंडळींना हा अनुभव येईल असं नाही. अर्थात हा योग आपण घेतलेल्या कष्टाचं चीज करायला, आर्थिक मदत मिळवून द्यायला आणि फायदा मिळवून द्यायला सुद्धा मदत करतो, हे मात्र विसरून चालणार नाही. मंडळी, एप्रिल मे जून महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षणचा तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश करू शकतो संपादन, तर यश मिळवण्यामध्ये जर सध्या अडचणी येत आहेत तर त्या अडचणी कशा दूर करायच्या, की आपल्याला कार्यक्षेत्रामध्येच बदल करायचा आहे. यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजेच ज्योतिषशास्त्र कशा रीतीने करतं मदत या विषयाचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच प्रकाशित केलेले आहे. परंतु हा एप्रिल मे जून महिना याचा संदर्भ असल्यामुळे त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. तसेच म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन जर आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, कशामध्ये आहे आपल्याला लाभ ते समजून घेण्यासाठी आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्यावर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन, कोणते मुद्दे त्याच्यात समाविष्ट असतात हे अवश्य माहिती करून घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शनाचा फायदा घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात विचार केला तर finance, pharma, electronic, infra, steel, auto, I T, entertainment आणि इंजिनिअरिंग हे सेक्टर आपल्याला फायदा मिळवून द्यायला महत्त्वाचे राहते. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना आपल्याला लाभाचा राहतो आहे. ज्यांना नवीन डीमॅट अकाउंट सुरू करून गुंतवणुकीचा पर्याय शेअर मार्केटमध्ये वापरायचा आहे, सुरू करायचा आहे, त्यासाठी हा महिना शुभ आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर भ्रमणाची, ग्रहांच्या परिणामाची स्थिती आणि माहिती. मंडळी, मासिक राशी भविष्य आता आपण अभ्यासतोय आणि ह्या मासिक राशी भविष्य म्हणजे तीस दिवसाचं आणि त्याच्यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्र एका घरातून दुसऱ्या घरात, एका स्थानातून दुसऱ्या स्थानात, एका राशीतून दुसऱ्या राशीत हा सव्वा दोन दिवसाने बदल करत असतो. त्यामुळे संपूर्ण तीस ते एकतीस दिवसात महिनाभरात हा सगळ्याच बारा घरातून आणि बारा राशींमधून भ्रमण करताना आढळतो. असंही चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीपासून सहावं, आठवं आणि बारावं असतं त्या दिवसामध्ये घ्यावी लागते थोडी विशेष काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची, आपल्या महत्त्वपूर्ण निर्णयाची. या महिन्याचा विचार करता राशीला सहावा, आठवा आणि बारावा चंद्र जो असणार आहे तो अनुक्रमे पाच, सहा, नऊ, दहा, अठरा आणि एकोणीस ह्या सहा दिवसांसाठी. त्यामुळे या काळात काही महत्त्वाचे निर्णय घेताय, व्यवहार करताय तर फार सावधानता ठेवा, आरोग्य सांभाळा, मानसिक शांतता सांभाळा. चंद्राचं गोचर भ्रमण या महिन्यामध्ये शुभ असणार आहे ते एक ते चार, सात, आठ, अकरा ते सतरा आणि वीस ते एकतीस या तारखांना. त्यामुळे कोणत्याही महत्त्वपूर्ण गोष्टींचे निर्णय घेण्यासाठी, मौल्यवान आणि महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी अवश्य या तारखांचा वापर करू शकता. या महिन्यातले आपले शुभ ग्रहांचे परिणाम वाढवण्याकरता गुरुग्रहाचा जो मंत्र आहे ओम गुरवे नमः अवश्य एक माळ पठण करावा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे मात्र तीन पाठ नित्य उपासनेमध्ये पठणामध्ये ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या तूळ राशीची माहिती. माहिती कशी वाटली आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक मागवू शकता. तसंच पुस्तक म्हणजे श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. म्हणजे शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला मागवण्यापूर्वी व्हॉट्सअप करून या विषयातली आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, असा होता तूळ राशीसाठी मे महिन्याचा प्रवास. पुढच्या भागामध्ये मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली येणाऱ्या वृश्चिक राशीची माहिती घेणार आहोत. हा हे महिना हा संपूर्ण महिना आपल्याला सुख समृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभया असावा. धन्यवाद.